नमस्कार मित्रांनो, बैलगाडा प्रेमी या चॅनेलवरती आपले स्वागत आहे. तर मी आज आपल्याला या व्हिडिओमार्फत बैलगाडी क्षेत्रातील काही अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, 5 जूनला जे भव्य दिव्य असे वनश्री केसरीच मैदान संपन्न होणार आहे मोजे पेठ नाका, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी आणि याच मैदानात मात्र कोणते कोणते टॉपचे नंदी आपणाला पलताना दिसतील मित्रांनो, हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत अपडेट देणार आहे व त्यांचे पैरे कोण असतील एकांत्रा पैरा तुम्हाला मी सांगेल संभाव्य मित्रांनो. त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन नवीन असाल तर मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला बैलगाडी क्षेत्रातील मित्रांनो असेच नवनवीन आपल्या चॅनलवरती अपडेट भेटत असत्यात. तर चला बघूया वनश्री केसरी मैदानात आपणाला कोणते कोणते टॉपचे नंदी पलताना दिसणार आहेत. तर सर्वात प्रथम मित्रांनो, सातारा एक्सप्रेस हरिण म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस बलमा देखील मित्रांनो आपणाला या मैदानात 100% पलताना दिसणार आहे एका टॉपच्या पैऱ्यामध्येच. त्यानंतर मित्रांनो, वडके हिंद केसरीची मानकरी शिरसवडीकरांची रायफल रायफल बिंदी आपणाला मित्रांनो या मणेश्वरी केसरी मैदानावर मात्र 100% पलताना दिसणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, नितीन आबा शिवाले हडपसर यांच्या पाखर्या पाखर्या देखील या मैदानात पलताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, पाखर्याचा एक संभाव्य आणि टॉपचा पेरा असू शकतो, तो म्हणजे मित्रांनो अर्जुन टॉपची जोडी आपणाला पलताना दिसू शकते. त्यानंतर मित्रांनो, मोठ्या मैदानाच्या मोठा वस्ताद वाईकरांचे रायफल देखील आपल्याला या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्या बैलाने या बैलगाडी क्षेत्रावर अधिराज्य गाजवलम असा सुभाष सातत्या महाड यांचा सुंदर बॉस देखील आपणाला या मैदानात दिसणार आहे खूप दिवसानंतर. त्यानंतर मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरीच्या मानकरी रोमन देखील आपणाला या मैदानात पलताना दिसणार आहे आणि त्याच्या टॉपचा पैरा असू शकतो मित्रांनो सासवडकरांचा बादल. आणि त्यानंतर येतो मित्रांनो कलंबीकरांचा शंभू. शंभू देखील आपल्याला या मैदानात पडताना दिसणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, पिंटू शेठ मुडक यांच्या कॉकटेल देखील दिसणार आहे. कॉकटेलचा पैरा कदाचित असू शकतो मानगरच बादल. त्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बाय बेंबिन आपणाला दिसणार आहे 5 जून पे मित्रांनो दिसणार आहे. आणि त्यानंतर येत्या तेथे सुप्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना बुद्धकर यांच्या तेजा देखील आपणाला मित्रांनो पलताना दिसणार आहे आणि तेजाचा कदाचित पैरा असू शकतो नाशिकच्या आशिक दिवाणा मित्रांनो दिवाणा असू शकतो.
त्यानंतर येतो मित्रांनो छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. लखन देखील आपल्याला या मैदानात मित्रांनो 100% पलताना दिसणार आहे आणि छोटा लखन मित्रांनो 4 तारखेला पळणार आहे आदत मैदानात. त्यानंतर कारुंड एक्सप्रेस चिक्या देखील मित्रांनो या मैदानात आपणाला पलताना दिसणार आहे आणि कारुंड एक्सप्रेस चिक्याच्या पारा असू शकतो मित्रांनो. छत्रपती संभाजीनगरच्या लखन टॉपची जोडी पलताना दिसू शकते. त्यानंतर 22-11 पिस्टन आपणाला मित्रांनो या मैदानात देखील पडताना दिसणार आहे आणि 22-11 पिस्टनच्या पैरा असू शकतो मित्रांनो पंच हिंद केसरी सर्जा. त्यानंतर मित्रांनो येतो तो चटणी भाकरीच्या हिंद केसरी, तुम्हाला माहितीच आहे घरणकीचा राजा आणि मित्रांनो घरणकीच्या राजाचा पैरा असू शकतो एम एम नाणांचा राजा मित्रांनो पीठ नाकावाल्यांचा राजा असू शकतो. टॉपची जोडी होती, तुम्हाला माहितीच आहे. त्यानंतर येतो तो कलंबेकरांचा चिमण्या. चिमचिमण्या देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात पलताना दिसणार आहे आणि चिपण्याचा पैरा असू शकतो तो मित्रांनो त्यांच्या घरचा असाच शंभू. त्यानंतर बर्याच दिवसानंतर हिंद केसरी घोटकरांचा सर्जा देखील मित्रांनो आपणाला या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. एका टॉपच्या पेऱ्यात आपल्या सर्वांच्या लाडका भक्कास्वर देखील मित्रांनो या मैदानात पलताना दिसणार आहे. तर बकासरचा पैरा कोण? तर मित्रांनो बकासुरचा पैरा हा आपला नवीनच आहे असं म्हणले जात आहे. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा.